बाहेर पाऊस पडत होता आणि काहीतरी खमंग आणि चटपटीत खायचं होतं, म्हणून घेतलं एक कप बेसन, त्यामध्ये हळद घातली, त्यानंतर त्यामध्ये तिखट दोन चम्मच, त्यानंतर चाट मसाला आणि जिरं घातलं, मीठ घातलं आणि एक कप म्हणजेच थोडंसं पाणी घालून मी ते फेटलं. आपण त्याची भजी वगैरे करणार नाही, तर नवीन काहीतरी चटपटीत खायला करणार आहे. हे बघा याप्रमाणे केलं. यामध्ये मस्तपैकी शेंगदाणे टाकलेत, ते सर्व मिक्स केलेत, व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतले, जेणेकरून सर्व शेंगदाण्यांना व्यवस्थित असं बेसन पीठ लागेल. आणि ते कढईमध्ये टाकले, एक दोन मिनटं ठेवायचे, त्यानंतर ते आपोआप सुटतात आणि साईडला होतात. हे बघा याप्रमाणे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतले, त्यावरनं परत थोडंसं तिखट घातलं आहे आणि सर्व मिक्स करून छान आपले असे मस्त कुरकुरीत भुजिया तयार झालेली आहे.